खूप छान असं सकाळचं वातावरण आहे हे. सूर्य पहा थोडंसं वरती आलेलं आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत. मस्त असं सकाळचं हे वातावरण आहे. अशा सकाळच्या वातावरणात जर बाहेर पडलं तर खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं.
हॅलो नमस्कार, मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थाला. आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि सकाळ सकाळ आलो आहे आम्ही शेतामध्ये. हे पहा, हे आहे आमचं शेत.
तर पहा, आज आहे रविवार आणि आज आहे सुट्टीचा दिवस. तर मग आम्ही आज असं ठरवलं की चला आपण शेतामध्ये एक चक्कर टाकून येऊया, बघूया आपले कांदे, लसूण, गहू वगैरे कसं काय आहे ते. त्यासाठी आम्ही आलो रानात. हे आहेत आपल्या शेतामध्ये कांदे आणि हा आहे लसूण. तर या लसणात आता थोडंसं इथं आल्यानंतर थोडंसं मला गवत दिसलं, मग म्हटलं चला आता ते गवत तरी काढून घेऊया. लसूण चांगला आहे, परंतु थोडंफार जे गवत होतं ते मग मी काढायला सुरुवात केली. आलो होतो चक्र टाकायलाच, परंतु गवत दिसल्यानंतर आपण शेतकरी माणसं, त्याच्यामुळं आपण लगेच मग म्हटलं आपलं गवत काढून घ्यावं थोडंफार. तर पहा आता गवत काढायला मला जवळजवळ एक तास लागला असेल. एक तासामध्ये माझं सगळं गवत काढून झालं. जास्त पण नव्हतं, थोडं थोडं होतं म्हणून मी ते गवत उपटून घेतलं. परंतु जे मोठं मोठं गवत होतं ते उपटण्याच्या ह्याच्यात लसूण पण थोडाफार उपटून आलेला होता. मग आता गवत काढून झाल्यानंतर तो लसूण गोळा करीत मी माघारी येत होते. म्हणलं चला पातीची चटणी वगैरे भाजीला लसूण कामाला येईल. लसूण जर पात पातीचा लसूण जर आपण भाजीला जरी घातला ना तरी पण त्याला चव चांगली येते भाजीला आपल्या, आणि लसूण खाल्लेला पण चांगला असतो. तर आता माझं गवत वगैरे सगळं काढून झालं. त्यानंतर मग मी आणला होता डबा. आमच्या साहेबांनी मला गवत काढूस तर जेवून घेतलेलं होतं, मी एकटीच राहिलेली होते. ते म्हटले तू पण जेवून घे, रानात बरं वाटतं असं जेवायला.
या जेवायला सगळे रानात.
त्याच्यामुळे मग मी आता इथं बसले जेवायला. पहा आता हे असे कांदे, आपलं शेत आणि त्याच्या कडेला आपण जर जेवत असलो तर किती भारी वाटतं ना. खूप छान आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं. खूप दिवसातून आम्ही हा शेतात आल्यामुळे जास्तच प्रसन्न वाटत होतं.
पहा पहा जेवायला आहे मेथीची भाजी, चपाती, कोथिंबीर आणि लसणाची पात. हे आहे आपलं रानातलं जेवण.
हे पाय, ही आहे आपल्या शेतातली लसणाची पात. घेऊया आता थोडीशी. चला, घेतली थोडी लसणाची पा कांद्याची पात. आता आता जाऊया आपण घरी. पा, हे आहेत आमचे कांदे. आता गावाकडे तिकडे जायचं होतं पण उशीर झालाय.
रानात जेवण वगैरे उरकलं, त्यानंतर म्हटलं चला थोडीफार कांद्याची पात पण घ्यावी भाजीला, आणि भातामध्ये टाकायला पण कांद्याची पात चांगली लागते.
बाय, चला चला चला, उठा,
कांद्याची पात घेतली आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं, यायचं होतं घरी. पहा हे बसले होते साईडला झाडाखाली. तर पहा इथे तुम्हाला माझ्या कपाळाला टिकली दिसत नाहीये, कारण आम्हाला हे सुतक, त्यामुळे कपाळाला माझ्या काही दिसत नाहीये तुम्हाला.
चला.
आपल्याकडे सुतक पडल्यानंतर टिकली लावत नाहीत. त्यानंतर घरी आलो, थोडा वेळ आराम केला आणि दुपारी लगेच मग खिडक्या साफ करायला घेतल्या. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या कपाळाला काहीच दिसलं नाही, तर ताईंनो मैत्रिणींनो आम्हाला हे सुतक म्हणजे आपण ना आपल्या भावकीतलं जर कोणी एक्सपायर झालं तर आपल्याला ते सुतक असतं, तसंच आम्हाला पण सुतक आहे, त्यामुळं मग माझ्या कपाळाला काही तुम्हाला दिसलेलं नाही. आणि ही जी साफसफाईची तयारी आहे तर ही सुतक काढण्याची साफसफाई आहे. तर म्हणलं उद्यापासून सुरुवात करायची आम्हाला, त्याआधी या खिडक्या सगळ्या साफ करून घ्याव्यात. म्हणजे खिडक्यातली जाळी, आतमधलं तर सगळं धूळ हे ते सगळं काढून घ्यावं, म्हणजे उद्यापासून आपल्याला जरा सोपं जाईल. कारण आता घर साफ करायचं म्हटल्यानंतर मी एकटीच आहे, आयुष आणि बबलू आहेत, परंतु आयुषला जायचं आहे शाळेत. त्यामुळे मी काय केलं, आधी खिडक्यांच्यातलं थोडंसं जाळी जुळी काय असेल ते सगळं काढून घेतलं. त्यानंतर आयुषनी ब्लोअरनी सगळं साफ करून घेतलं आणि मग मी सगळ्या खिडक्या अशा मस्त अशा पुसून घेतल्या आणि स्वच्छ केल्या. आणि आता ही वेळ आहे संध्याकाळची. थोडंसं धान्य, गहू, ज्वारी हे सगळं काही असं वरती टाकलेलं होतं, सोनकिडे लागू नयेत म्हणून वर टाकलेलं होतं. डाळी वगैरे सगळंच म्हणलं आता वाळवून ठेवावं, चांगलं ऊन पडलंय म्हणून सगळं वरती टाकलेलं होतं. मग आता संध्याकाळी म्हटलं ते आपलं भरून ठेवावं. या ताई आल्या होत्या, यांना गहू पाहिजे होते म्हणून त्यांना पण गहू मोजून दिले. आणि त्यानंतर मग ही वेळ आहे, आमचं पण आम्ही सगळं काही भरून घेतलं.
पहा, मस्त असा सूर्य मावळतीला जातानाचा आहे तो दिसतो आहे. तर आता मी ह्या ताईंना गहू घालत होते मोजून, परंतु गोणी सापडत नव्हती. आयुषने गोणी जाऊन आणली आणि त्यानंतर मग सगळे गहू त्यांना मी भरून दिले. तर पहा, हा दिवस आहे दुसरा आणि मी घेतलंय सगळं आवरायला. म्हणजे आपल्याकडं जे सुतक काढणं म्हणतात ते आज माझं सुरू झालेलं आहे. पहा, सगळं पोटमाळा वगैरे सगळं काही रिकामं मी केलंय आणि सगळं बाहेर नेऊन ठेवलंय. म्हणजे काय होतं, आतमध्ये साफसफाई करायला पण जरा बरं वाटतं आणि बाहेर भरपूर जागा असल्यामुळे ती साफसफाई करायला पण मग बाहेर सगळं नेऊन ठेवलं आणि मग सोपं जातं. आता सगळ्यात आधी मी वरती पोटमाळ्यांना झाडू मारून घेतला आणि नंतर पाण्याने पुसून घेतलं. असे पोटमाळे वगैरे सगळं काढून माझं वर्षातून दोन तीन वेळा होतच असतं, त्याच्यामुळे जास्त काही कचरा इथं होत नाही. परंतु चला, एकदा काढलं म्हणजे सगळंच करावंसं वाटतं. आणि त्यानंतर मग मी हा पोटमाळा सगळा साफ करून घेतला. जाळी वगैरे जे काही असन नसन ते सगळं काढून घेतलं आणि पाण्याने स्वच्छ असं पुसून घेतलं. पोटमाळी वगैरे सगळं पुसून झालं. त्यानंतर मला घासायची होती टाईल किचनची. परंतु मी काय केलं, इथे एक लिक्विड तयार करून घेतलं होतं. ते सगळं आधी टाईलला लावून घेतलं आणि ते एक तासभर म्हटलं लावून ठेवावं, तोपर्यंत आपले भांडे घासून होतील. आणि त्यानंतर जर आपण साधा जरी हात फिरवला तरी आपली फरशी टाईल स्वच्छ निघून जाते. म्हणून मग मी ते लिक्विड सगळं लावून ठेवलं पूर्ण टाईलला, टॉयलेट बाथरूमला सगळीकडं तेच लिक्विड लावून ठेवलं. आणि त्यानंतर मग आले भांडे घासायला. आता भांडे मला बरेच होते, ते भांडेच मला बराच वेळ जाणार होते, तोपर्यंत टाईल पण चांगली भिजणार होती. म्हणजे आपल्याला घासायचं जास्त टाईलला ताण होणार नाही, कारण चिवट चिकट थोडंफार आपलं हे फोडणीचं स्वयंपाकाचं जातच वरती, त्याच्यामुळं ती चिकट झालेली टाईल लगेच निघून जाते. तर पहा, आता इथे मी भांडे घासून धुवून बबलूकडे दिले आणि त्याने सगळे भांडे असे मस्त असे सगळे पालथे घालून ठेवले. छान असे क्रमवार भांडे बबलूनी लावून ठेवले होते. पहा.
पहा, माझे सगळे काही भांडे घासून झाले. टोटल जेवढे भांडे होते तेवढे मी सगळे घासून टाकले आणि उन्हाला वाळण्यासाठी ठेवून दिले. आणि आता म्हटलं चला आता ही आपली टाईल घासून काढूया. टाईलला काही जास्त मला ही करावं लागलं नाही, कारण मी लिक्विड लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे थोडं थोडं हात मारला की टाईल माझी स्वच्छ अशी निघून गेली. त्यानंतर मग सगळ्या खिडक्या वगैरे सगळं काही धुतलं आणि किचन ओटा पण धुवून काढला. किचन आवरण्यासाठी मी जवळजवळ साडेनऊ पावणे दहालाच काढलेलं होतं. मला सकाळी साडेनऊ पावणे दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे सगळं किचन आवरण्यात माझं गेलं होतं. पहा आता किचन सगळं टाईल वगैरे सगळं आवरून झालं. त्यानंतर मग आता हे सगळे कडापे वगैरे सगळं काही मी पुसून घेणार आहे. माझं किचन हे साधंसंच आहे, मॉड्युलर किचन नाही आहे किंवा फर्निचर वगैरे मी काहीच अजून केलेलं नाही आहे. फर्निचर मला करायचं आहे, परंतु बघूया म्हटलं चाललंय तोपर्यंत चालून द्यावं. त्यानंतर उशीर झाल्यामुळे मी कुठलंच शूट घेतलं नाही, कारण आपण काम एकीकडे केलं आणि शूट पण घ्यायचं म्हटलं की खूप वेळ लागतो. म्हणून म्हटलं आता बाकीचं शूट नको घ्यायला, आपलं हे सगळं आवरल्यानंतरच दाखवूया. आता हा दिवस आहे दुसरा आणि मी इथं
आता मी घे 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 हा हा बोलशील का खोटं? खोटं बोलशील का? खोटं बोलशील का? बोलशील का?
आणि मी आता सगळं घर झटकून काढायला सुरुवात केली. सगळं काही झटकून म्हणजे सुतक जे असतं ते सगळे घरं स्वच्छ, आपलंच घर स्वच्छ होत असतं. सगळे घरं झाटकून झटकून फॅन पुसून सगळं काही धुणं हे ते धुवा लागतं, कारण आपण devpuja हे ते सगळं काही करत असतो, पूजा पाठ आपण सतत पारायण करत असतो, त्यामुळे सगळं घर स्वच्छ करणं हे आहेच. त्यामुळे मग सगळं काही मी आज काढायला घेतलंय. मला अजून धुणं धुवायचंय, परंतु आज म्हटलं आतलं सगळं साफ करून घ्यावं आणि मग संध्याकाळी कपडे धुवावे. आधी खिडक्या वगैरे सगळं साफ करून घेतल्यामुळं मला हे सोपं गेलं आणि त्यामुळे मग माझं घर झटकून पण लवकरच झाले. आता ही वेळ आहे संध्याकाळी पाचची आणि आम्ही सगळे आलोत वरती. आता इथे मला धुवायचेत कपडे. मी सगळे काही मोठाले कपडे आणलेले आहेत आणि हे सगळे धुवून टाकणार आहे. आपण नवरात्रात जसं साफ करतो तसं आपल्याला हे सुतक काढायला पण सगळं साफ करावं लागतं, कारण सुतक होतं ते आमच्या घरातलंच असल्यामुळे मला सगळं काही काढावं लागणार होतं. त्यामुळे आम्ही सगळ्यात आधी मोठाले सगळे कपडे धुवायला घेतले. म्हणलं संध्याकाळी रात्रीचं पाणी नितळतं आणि त्यानंतर मग दिवसभरात सगळे कपडे असे चांगले वाळून निघतात.
पाहता इथं बोर चालू केलाय आम्ही, बोरचं पाणी वरती घेतलंय टेरेसवरती आणि त्यानंतर आयुष आणि बबलू मला मदत करतायत. संध्याकाळची वेळ आहे आणि प्रदोष काळ झालेला आहे, दिवस मावळायला चाललेला आहे. सूर्यदेवांचं असं लालजरीत असं दर्शन खूप छान झाले. पहा, पाहू शकता तुम्ही कसं लाल दिसतोय सूर्य. मस्त वाटतं अशा वेळेस संध्याकाळी वरती असल्यानंतर टेरेसवरती खूप छान वाटत असतं. आणि मी टेरेसवरती इकडं झाडं लावलेली आहेत ना, तर त्यांचे फुलं वगैरे सगळं काही खूप सुंदर दिसतंय. पाहत दिवस मावळेपर्यंतच मला सगळे काही कपडे धुवून टाकायचे होते. खूप उरकण्याचा प्रयत्न केला पण तो लाईट जायची यायची जायची यायची, त्यामुळे ते राहूनच जायचं. पहा, आज पौर्णिमा असल्यामुळे सगळे कपडे वगैरे धुवून झाले. पहा आता सूर्यदेव पण मावळले होते आणि चंद्रदेवांचं पण दर्शन झालेलं होतं. कारण आज पौर्णिमा असल्यामुळे ज्यावेळेस सूर्य मावळतो त्याच वेळेस चंद्र पण उगत असतो. चला आता इथून पुढे मला स्वयंपाक पण करायचा आहे, परंतु आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.